नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, भारतीय नागरिकांनी कितीही मागणी केली आणि मतदान यंत्रावर अविश्वास व्यक्त केला तरी भारतातील निवडणुका लोकांच्या मागणीप्रमाणे बॅलेट पेपरवर काही घेतल्या जात नाहीत. यामुळं तर मतदान यंत्रावरील असलेला संशय अधिक वाढत चाललेला आहे, बळावत चाललेला आहे, पण त्याची कुणीही दखल घेत नाही. कुठल्याही चिन्हाचं बटन दाबलं तरी मत मात्र कमळाच्या चिन्हावर जातं असा आरोप गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे. अहो, आरोप झाले, तक्रारी झाल्या आणि त्या जिथल्या तिथं विरून देखील गेल्या. मतदारांनी संशय घ्यावा अशा अनेक गोष्टी या निवडणुकीत घडत असतात, पण संशय घेण्यापलीकडे त्याच्या हातात आहे तरी काय म्हणा. आता यावेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीत वेगवेगळ्या प्रकारचे संशय व्यक्त हो होत राहिले, तक्रारी झाल्या, आरोप झाले आणि निवडणूक आयोगावर लोक ओरडतही राहिले. आता हा निवडणूक आयोग कोणता? shivasena हा पक्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव उद्धव ठाकरे यांचा नसून तो एकनाथ शिंदे यांचा आहे असं सांगणारा. राष्ट्रवादी पक्ष हा sharad pawar यांचा नसून तो ajit pawa यांचा आहे असे सांगणारा हा निवडणूक आयोग. मुंबईतल्या मतदानावेळी देखील अनेक आरोप झाले, अनेक तक्रारी झाल्या, कित्येक लोक नाराज झाले, परत गेले. अर्थात निवडणूक आयोग सतत खुलासेच करीत राहिला. याआधी या निवडणूक आयोगावर एवढे आरोप कधीही झाले नाहीत. अहो, T N T N Seshan यांच्यासारखा निवडणूक आयुक्त या देशानं पाहिलाय. सगळ्यांना कसं स्वतःसारखं सरळ करून टाकलं होतं त्यांनी. पाचव्या टप्प्यातील मतदान होताना मुंबईत जो काही गदारोळ झाला, गोंधळ व्हायचा तो झाला. अनेक मतदार मतदान केंद्रावर येऊन देखील चार चार तास थांबून मतदान न करता माघारी गेले. अहो, मृत व्यक्तींची नावे मतदार यादीत असताना जिवंत व्यक्तींची नावे मात्र मतदार यादीतून गायब. कोण जबाबदार? लाखो मतदारांची नावे मतदार यादीमध्ये नव्हती असे उघडपणे आणि स्पष्ट रोखठोक आरोप झाले आहेत. मग आता तुम्ही सांगा, ही कसली हो निवडणूक? वेगवेगळ्या प्रकारे शंका कुशंका घेतल्या जात असताना निवडणूक आयोगाकडूनच त्यात भर घातली जात आहे. मतदान झाल्यावर निकाल लागेपर्यंत मतदान यंत्र सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी अर्थातच निवडणूक आयोगाची असते, पण यावेळी अशा काही घटना घडल्या आहेत त्यामुळे मतदान मतदानानंतरचा सुद्धा संशय आता बळावला आहे. आधी बारामती, पुन्हा शिरूर आणि आता नगर असे तीन प्रकार आतापर्यंत समोर आलेले आहेत. आता काही गैरप्रकार होत असतील नसतील माहीत नाही, पण तिन्ही घटनांनी संशय वाढवण्याचं काम मात्र नक्की केलं आहे.
बारामतीच्या स्ट्रॉंग रूममधील सी सी टी व्हीचे फुटेज बंद पडल्यामुळं वाद निर्माण झाला. बारामती लोकसभा मतदारसंघातील ई व्ही एम मशीन्स ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमचे C C T V footage दाखवणारा मॉनिटर हा बंद पडला होता. जवळपास पाऊण तास हे C C T V footage दिसत नव्हते, त्यामुळे रोहित पवार आणि sharad pawar गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. अचानक हा काय प्रकार आहे? मात्र काही वेळानंतर हे C C T V footage मॉनिटरवर पुन्हा दिसायला लागले. मात्र या अर्ध्या तासात कोणीही स्ट्रॉंग रूममध्ये मतदान यंत्राची छेडछाड करू शकतो असा आरोप विरोधकांनी केला होता. अखेर याविषयी स्पष्टीकरण देताना निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं, स्ट्रॉंग रूममधील सी सी टी व्ही यंत्रणा बंद पडलेली नव्हती, केवळ C C T V footage दाखवणारा मॉनिटर बंद पडला होता असं अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलं. अर्थात या निवडणुकीतला हा पहिलाच प्रकार होता, त्यामुळं या वादावर पडदा पडलाही देखील. पण शिरूर मतदारसंघात तर चोवीस तास ही यंत्रणा बंद पडली होती असा आरोप तिथं करण्यात आला. त्यानंतर आता नगरमधील घटनेमुळे हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे आणि मागील दोन्ही घटनाबाबत पुन्हा शंका निर्माण होऊ लागली आहे. मतदान यंत्राच्या सुरक्षिततेविषयी विरोधकाकडून वारंवार सवाल उपस्थित केले जात आहे. त्यांना भीती वाटते, त्यांना मनात शंका वाटते की जिथं मतदान यंत्र ठेवलेले आहेत मतदान यानंतर, त्यामुळं तिथं काही गैरप्रकार तर होत नसतील का? यामध्ये आता sharad pawar गटाचे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निलेश लंके यांचीही भर पडली. निलेश लंके यांनी एक व्हिडिओ ट्वीट करत नगरच्या स्ट्रॉंगमध्ये ठेव स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या मतदान यंत्रांच्या सुरक्षेचा मुद्दा या ट्वीटमधून उपस्थित केला. निलेश लंके यांनी ट्वीट करताना म्हटलंय, संरक्षण व्यवस्था थोडे उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. काल रात्री आमच्या नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाच्या ई व्ही एम ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका इसमाने प्रवेश करीत चक्क शटरपर्यंत जात सी सी टी व्हीमध्ये काही बिघाड करण्याचा प्रयत्न केला. खूप मोठा आरोप केलेला आहे आणि हा आरोप एका उमेदवारानंच केलेला आहे. माझ्या सहकार्याने तो लगेच हाणून पाडला. माझे सहकारी हा इसम पकडू शकतात, मग कोणतीही पूर्वसूचना न देता गेलेल्या त्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही, असा सवाल करीत कुंपणच आता शेत खातंय, लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, अशी टीका निलेश लंके यांनी केली आहे. परंतु जो सी सी टी व्ही यंत्रणेत बिघाड करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप उमेदवार लंके यांनी केलेला आहे ना, अर्थात हा आरोप अत्यंत गंभीर आहे.
असं करून त्याला नक्की काय करायचं होतं, तो कशासाठी आत गेला होता, या सगळ्या प्रकारची निष्पक्ष चौकशी होणं तर आवश्यक आहेच. पण विरोधकांना अशा निष्पक्ष चौकशीबाबत ही फारशी अपेक्षाही उरलेली दिसत नाही, आशाही उरलेली दिसत नाही. अहो, मतदान यंत्र हॅक केली जातात असा आरोप होत असताना अशा प्रकारच्या घटना समोर येणं म्हणजे वाढत असलेल्या संशयाला आणखी खतपाणी घालण्यासारखं नाही काय? या निवडणुकीत ज्या तीन घटना घडल्या आहेत तेथील निवडणूकही लक्षात घेणं गरजेचं आहे. जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून येण्याची खात्री आहे किंवा त्यांचा विजय होण्याची शक्यता आहे, अशाच तीनही ठिकाणी हे संशयास्पद वर्तन घडलेलं आहे. मग अशा निवडणूक प्रक्रियेवर लोकांचा विश्वास बसणार तरी कसा, राहणार तरी कसा आणि ठेवावा तरी कसा? मित्रांनो, तुमचा आहे का विश्वास? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, हजारो सबस्क्रायबर असलेला आपला पहिला चॅनल तांत्रिक अडचणीमुळे बंद ठेवावा लागला आहे मित्रांनो. त्यामुळं आता या चॅनलला सबस्क्राईब करण्याची अर्थात तुमची गरज निर्माण झाली आहे. म्हणून कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.